नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघ कार्यालय कारंजा येथे श्री संत गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. कारंजा लाड प्रतिनिधी उषा नाईक. श्री संत गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघ कार्यालय कारंजा लाड येथे विनम्र अभिवादन कार्यक्रम संपन्न करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थित पाहुणे जिल्हा अध्यक्ष बंडूभाऊ इंगोले, ॲडव्होकेट निलेश कानकिरड, संदीप कुरे हे होते. तर उपस्थितींमध्ये महाराष्ट्र बहुजन संघातील सभासद पदाधिकारी उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांनी गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त पुण्यस्मरण म्हणून जीवन संघर्षाबद्दल त्यांची यशोगाथा सांगितली की समाजामध्ये अलीकडील काळात असा संत ज्या संताने प्रॅक्टिकली जीवन जगले, या संताने आपला मुलगा मरण पावला असा निरोप येऊन सुद्धा कीर्तन बंद नाही केले. असे मेले कोटोनी कोटी काय रडू एकासाठी असे उद्गारलेले शब्द आजही समाजामध्ये कानी पडतात. इतर प्रमुख पाहुण्यांनी खूप उत्तम प्रकारे मार्गदर्शन केलं. तसेच कार्यक्रमाला उपस्थितांमध्ये सौ उषाताई नाईक, सौ मोनाली गणवीर, विनोद गणवीर, निलेश मुंदे, विजय खंडार, दीपक इंगळे, आदर्श गणवीर, कालूभाई तवंगर, अब्दुल जुबेर, जावेद खान, रसुलुल्लाह खान, अब्दुल अजीज, गजानन टोंपे, सागर अंभोरे, तालुका अध्यक्ष आरिफभाई पोपटे आदींसह कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री हेमंत पापडे सर यांनी केलं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.